नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण शेळीपालन आणि मेंढीपालन या संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि मित्रांनो पहा, आपण आज हा विषय आहे की मेंढीपालन भारी की शेळीपालन भारी, हा आजचा व्हिडिओचा विषय आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये कुठे स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो बघा, आता आपण मेंढीपालन आणि शेळीपालन या दोन्हीमधलं कोणता व्यवसाय भारी आहे हा विषय आपण निवडलेला आहे. तर आपण नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला मित्रांनो, आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहा, तर चला मित्रांनो, आज आपण आता पहिलं जाणून घेऊया शेळीपालन व्यवसायासंदर्भात. तर मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय असा आहे की आपला तो आपण आपल्या टायमानुसार करू शकतो. कारण कसं, तर मित्रांनो शेळीपालन हे आपल्या टायमानुसार करू शकतो, बंदिस्त किंवा फिरिस्त. तर समजा शेळीपालनामध्ये मित्रांनो शेळीला 10 वाजता, 11 वाजता, इतर वेळेस कोणत्या वेळेस खायला घातलं तर ते चालू शकतं. तसं मेंढीचं नाही मित्रांनो. मेंढीपालनामध्ये मेंढीला सकाळी 9-10 वाजता जर सोडलं तर तिला दिवसभर रानामध्ये चरावं लागतं, म्हणजे त्यांना मेंढीपालनाचा तसा विषय आहे. तर मित्रांनो कसं, शेळीपालन हे तुम्ही तास 2 तास चारून बंदिस्त करू शकता, बंद ठेवू शकता. तसं मेंढीपालनामध्ये नाही मित्रांनो, मेंढीपालनामध्ये त्यांना दिवसभर चारावंच लागतं, दिवसभर त्यांच्या मागे फिरावंच लागतं. तर मित्रांनो हे झालं चारण्यासंदर्भातलं. तर बघू आता आपण शेळीपालनातील पिल्ल्यांची जी उत्पन्न होतं, शेळीला जे पिल्ले होतात या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो पहा, शेळीपालनामध्ये आपल्याला एक शेळी साधारण 2, 3, 4 पिल्ले देऊ शकते. आणि 2-4 पिल्ले जर शेळीने मित्रांनो जर दिले तर मित्रांनो आपणाला त्याच्यामध्ये खूप उत्पन्न मिळू शकतं. तसं मेंढीचं नाही मित्रांनो, मेंढी ही एक किंवा सहजासहजी क्वचित 2 पिल्ले देते. सहसा मेंढीला हे एकच पिल्लं होत असतं. तर मेंढीलाही सुद्धा मित्रांनो जो तिचा गामण काळ आहे तो 5 महिन्याचाच असतो आणि शेळीचासुद्धा गामण काळ हा 5 महिन्याचाच असतो. तर 5 महिन्यामध्ये शेळी मेंढी तिची प्रस्तुती होते. पण समजा आता शेळीला जर 3 पिल्ले झाले मित्रांनो, आपण समजा एक मेंढी पाळली आणि एक शेळी पाळली, तर समजा मित्रांनो शेळीला 2 पिल्ले होतात, चांगल्या क्वालिटीची शेळी असेल तर 3 पिल्ले होतात, 4 पिल्ले होतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीपालन आहे. तर समजा आता आपल्या शेळीला जर 2 पिल्ले झाले तर साधारणपणे 3-3.5 महिन्यामध्ये 2 पिल्ले ते 15,000 रुपयाचे सहज होतात.
तसं मित्रांनो मेंढीचं नाही आहे. मेंढीला हे एकच पिल्लू होतं आणि ते 4-5 महिने सांभाळत आपण ते 6-7 हजारापर्यंत जाऊ शकतं. म्हणजे इथंही पण आपण जर पाहिलं तर शेळी ही मेंढीला भारी पडलेली आहे. आलं का लक्षात मित्रांनो तुमच्या? शेळी ही मेंढीला भारी पडलेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेंढीला आपण जाग्यावरती चारा आणून जर घातला तर ती पाहिजे अशी ती खाणार नाही, कारण तिला फिरायची सवय असते. तशी शेळी खाली आपल्या जागेवरती बांधलेल्या जागेवरती चारा खाऊ शकते. हा याच्यामधला विषय आहे मित्रांनो, म्हणजे मेंढी आणि शेळी. तर मेंढी ही कमी उत्पन्न देते आणि शेळी ही जास्त उत्पन्न देते. तर मित्रांनो आता ज्या शेळी पालनामध्ये मित्रांनो एक माणूस कमीत कमी 20 ते 25 शेळ्या सांभाळू शकतो आणि मेंढी पालनामध्ये मित्रांनो एक माणूस कमीत कमी 100 ते 200 मेंढ्या सांभाळू शकतो. तर त्याच्यामध्ये असा फरक आहे, कारण शेळी पालनामध्ये शेळी जर फिरिस्ती असेल तर शेळी ही रानामध्ये आपण सोडल्याच्या नंतर मित्रांनो तिला हा शेंडाच खायला लागतो, ती अशी मेंढीसारखी खाली चरत नाही. तशी मेंढ्या मित्रांनो त्यांना जर असं पटांगण असेल तर एक माणूस 100-150 मेंढ्या सांभाळू शकतो, पण शेळ्या 25 ते 30 शेळ्याच्या पुढे एकटा माणूस रानामध्ये सांभाळू शकत नाही. याच्यामधला हा फरक आहे. तर मग मित्रांनो काही मेंढपाळांना मेंढीपालन परवडतं, शेळीपालन परवडत नाही, कारण मेंढीपालनामध्ये ते सहज एक माणूस 100-150 मेंढी सांभाळू शकतात, म्हणून त्यांना ते मेंढीपालन परवडतं. तसा शेळीपालनामध्ये एक माणूस कमीत कमी फक्त लई झालं तरी 50 शेळ्या पाळू शकतो, 50 शेळ्यांचं संगोपन करू शकतो, सांभाळू शकतो. हे झालं फिरिस्तीच्या बाबत. तर बंदिस्तीच्या बाबत मित्रांनो जर मेंढीपालन बंदिस्त जर करायचं म्हटलं तर अद्याप अजून बंदिस्त मेंढीपालन असं मोठ्या प्रमाणात कुणाचंच नाही आहे की ज्याने बुवा मेंढीपालनामध्ये 100, 150, 200, 500 मेंढीपालन केलेलं आहे आणि तो बंदिस्त मेंढीपालन करते, असा कुठेही अजून मला गोट फार्म आढळलेला नाही. मात्र शेळ्यांचा गोट फार्म आहे, 100, 150, 200 शेळ्यांचा गोट फार्म आहे, पण याच्यापेक्षा जास्त मोठाले गोट फार्म नाही. तर तसं फिरिस्ती जर मेंढीपालन जर म्हटलं मित्रांनो, तो एक माणूस खूप फिरिस्ती मेंढीपालन करू शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना फिरिस्त मेंढीपालन असतं त्यांचं, त्यांना मेंटेनन्स कमी असतो, म्हणून त्यांना फिरिस्त असल्यामुळे मेंढीपालन परवडतं. तर मित्रांनो शेळीपालनसुद्धा खूप चांगला व्यवसाय आहे. तर मेंढीपालन आणि शेळीपालन याच्यामधला आपण हा विषय आज घेतलेला आहे. तर मित्रांनो काय होतं, जास्त प्रमाणात मेंढ्या असल्यामुळं जास्त इन्कम मिळते आणि शेळ्यांचं कसं असतं मित्रांनो, कमी शेळ्या असतात पण त्यांना पिल्ले आणि 2-2 3-3 पिल्ले होण्याचे चान्स जास्त असतात, त्याच्यामुळे त्यांचं इन्कम जास्त असतं. म्हणजे ज्यांना रान फिरायला आहे, भरपूर रान आहे, अशा लोकांनी मेंढीपालन त्यांच्यासाठी खूप फायद्याचं आहे.
आणि ज्यांना कमी रान आहे, ज्यांना रान जास्त नाही फिरायला, त्यांच्यासाठी शेळीपालन महत्त्वाचं आहे. म्हणजे असा याच्यामधला विषय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी जवळपास 10 ते 15 वर्ष मेंढीपालनसुद्धा केलेलं आहे. तर मेंढीपालनामध्ये मित्रांनो जो बाजारभाव आहे तो सुद्धा शेळीपालनाला जे पिल्ले होतात, जे मेल होतात, याच्यापेक्षा मेंढीपालनाला थोडा बाजार रेट कमी आहे. कारण समजा मेंढीचं पिल्लू आणि शेळीचं पिल्लू दोन्ही जर सगळं जन्माला जर आले तर मेंढीचं पिल्लू साधारणपणे 4 महिन्यामध्ये विक्रीसाठी येतं, ते 5 ते 6 हजाराला जातं आणि शेळीचं 4 महिन्याचं पिल्लू 7 ते 8 हजाराला जातं, चांगल्या क्वालिटीचं असेल तर. त्याच्यामध्ये हा फरक आहे शेळीपालन आणि मेंढीपालनामध्ये. तर आता मेंढीपालनामध्ये रान भरपूर लागतं, तसं शेळ्यांना थोडं रान असलं तरी त्यांचं चालू शकतं. अशा पद्धतीचा हा शेळीपालन आणि मेंढीपालनाचा विषय आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपलं हे शेळीपालन आहे आणि आपला हा गोट फार्म आहे. तर ह्या गोट फार्ममध्ये खूप चांगल्या प्रकारचं आपण शेळीपालन चालू केलेलं आहे. आणि मित्रांनो, जवळपास माझ्याकडे आता 20 ते 25 शेळीपालन आहेत आणि बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि बघा या बाजूला माझे पिल्ले आहेत, ते पिल्ले पण मी तुम्हाला दाखवतो. खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत. तर मित्रांनो, शेळी आणि मेंढी ज्यांना जसं जमेल तसं त्यांनी तो तो व्यवसाय केला तर खूप फायद्याचा आहे मित्रांनो. कारण शेळीपालनसुद्धा व्यवसाय फायद्याचा आहे आणि मेंढीपालनसुद्धा व्यवसाय फायद्याचा आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता आपलं शेळीपालन आणि इथे बघा आपले सगळे हे मेल आहे, पिल्ले आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो काही बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत, काही शिरोई क्रॉसचे पिल्ले आहेत. तर मित्रांनो, माझ्याकडे आता सध्या ही 20 पिल्ले आहेत आणि ह्या 20 पिल्लांमध्ये आता मला याच्यामधले 10 बोकड आहेत आणि 10 फिमेल आहेत. तर याच्यामध्ये माझ्या 10 फिमेल ज्या आहेत त्या बिट्टल क्रॉसच्या आहेत. तर त्या अजून एक महिन्याभराने माझ्याकडे विक्रीसाठी आहे. बघा हे बारकाला छोट्या दिसतात इकडच्या साईडच्या बाजूला, तर त्या विक्रीसाठी आहेत माझ्या मित्रांनो. तर अजून एक महिनाभर त्यांना बाकी आहे. आणि बाकीचे जे बिट्टलचे मेल आहेत ते मी मित्रांनो सगळे खच्ची करणार आहे आणि खच्ची करून त्यांना ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं हे शेळीपालन आहे. तर मित्रांनो, ज्याला जास्त रान आहे, ज्याला फिरण्यासाठी खूप आहे त्यांनी मेंढीपालन आवश्यक करावं. ज्याला कमी रान आहे किंवा थोडंच मजबूत थोडंच आहे त्यांनी शेळीपालन बंदिस्त केलं तरी खूप छान आहे. तर मित्रांनो, माझं हे शेळीपालन हे अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. मी सकाळच्या 8 ते 8:30 9 वाजता मेंढ्या शेळ्या माझ्या मी शेतामध्ये फिरायला नेत असतो आणि 11-12 वाजता मी परत घरी घेऊन येत असतो. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो माझं हे शेळीपालन आहे आणि खूप छान सुंदर शेळीपालन आहे मित्रांनो. आणि साधारणपणे एका वेळेस वन टाईम माझ्याकडे 20-25 पिल्ले असतात, असे 2 टप्प्यामध्ये पिल्ले असतात. बघू शकता बा, माझ्यासमोर शेळीला 3 पिल्ले झालेत आणि खूप छान सुंदर बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत मित्रांनो.
आणि 3 पिल्ले झालेले आहेत शेळीला बघा. म्हणजे हा फायदा बघा. आता समजा याच्या जागेवर एक मेंढी असती आणि एक शेळी जर असती तर आता ह्या 3 पिल्लांचे जवळपास फार 5,000 गेले तरी 15,000 रुपये सहज होणार आहे 3 महिन्यामध्ये. तसे मेंढीला एकच पिल्लं होणार आहे, त्याचं फक्त 5च होणार आहे, 5,000 होणार आहे. तर त्याच्यामधला हा फरक आहे मित्रांनो, शेळीपालन आणि मेंढीपालनामधला जो फरक आहे तो हा फरक आहे आणि हाच फरक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर बघू शकता ही बिट्टल क्रॉसची पिल्ले आहेत आणि खूप छान सुंदर पिल्ले आहेत बघा. आणि मित्रांनो ही काठेवाडी शेळी आहे माझी, काठेवाडी क्रॉसची शेळी आहे आणि खूप छान सुंदर शेळी. एका वेताला तिला 3, 4 आणि एकदा 5 पिल्ले झाले होते बघा. इकडे दुसरी एक शेळी आहे, हिलासुद्धा 3 पिल्ले झालेले आहेत. म्हणजे असा शेळीपालनाचा हाच तो फरक म्हणजे जास्त पिल्ले होतात. तसं पहा मेंढीपालनामध्ये नाही. तर बघा मेंढीपालन मित्रांनो, इथं बघा एक मेंढीपालन आहे करणारे बघा, त्यांच्याकडं खूप साऱ्या मेंढ्या आहेत. तर जवळजवळ ह्या मेंढ्या सांभाळायला फक्त 2च माणसं आहेत आणि मेंढ्या असतील जवळजवळ 300-400. म्हणजे याच्यामधला हाच फरक आहे की मेंढीपालनाला जर रान जर असेल तर 1 ते 2 माणसं खूप मेंढीपालन करू शकता, म्हणजे त्याच्यापासून पण 2 माणसं खूप उत्पन्न मिळू शकतात. तसं शेळीपालनामध्ये एका माणसाला एवढ्या 200, 100, 150 शेळ्या नाही सांभाळू शकत तो, कारण शेळ्यांची जात वेगळी असते. शेळ्यांना असं चारा हा फक्त शेंड्याचाच लागतो, ते अशा कुठेही रानामध्ये म्हणजे असं खाली मेंढीसारख्या चरत नाही. मेंढ्या पाहिल्या असतील तुम्ही आता किती शांत चरत होते, तशी शेळी चरत नाही. तर बघू शकता ही एक सुद्धा आपली बिट्टलची शेळी आहे, बिट्टलचे पिल्ले झालेले आहेत. शेळी आपली क्रॉसमधून आहे आणि तिला खूप छान सुंदर पिल्ले झालेत. बघू शकता शेळीपालन ही उस्मानाबादी शेळीपालन आहे मित्रांनो, खूप छान उस्मानाबादी शेळ्या आहेत बघा. ह्या सगळं टोटल सर्व उस्मानाबादी शेळी आहे. तर उस्मानाबादी शेळीला सुद्धा मित्रांनो 2-3 पिल्ले होण्याचं प्रमाण असतं. तर खूप छान उस्मानाबादी शेळीसुद्धा खूप छान प्रकारची असते, बघू शकता. आणि हा मित्रांनो हा माझा बिट्टलचा मेला आहे आणि आत्ताच मी हा 53,000 रुपयाला विकला आहे. फक्त 14 महिन्याचा होता मित्रांनो, 53,000ला विकलेला आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटीचा बिट्टल मेला आहे. तर मित्रांनो असं शेळीपालन आणि मेंढीपालनामधला जो फरक आहे तो मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो नक्की आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मंडळींनासुद्धा शेअर करा. आणि मित्रांनो माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.